7 वर्षांपूर्वी अस्तित्वात आलेले येथील नेहरू विद्यालयाच्या क्रीडांगणाचे काम अद्यापही अपूर्णच आहे. क्रीडांगणाची मुख्य गरज म्हणजे संरक्षक भिंतीचे काम अद्यापही अपूर्ण असल्याने सर्व सोयी सुविधायुक्त क्रीडांगणाचा लाभ घेण्यासाठी शहरातील क्रीडाप्रेमी खेळाडूंना अजून किती दिवस वाट पाहावी लागणार? ऐन प्रवेशद्वारात असलेले शाळेचे बाथरूम हटवून प्रवेशद्वाराचा रस्ता कधी मोकळा होणार, असा सवाल क्रीडाप्रेमी विचारू लागले आहेत. सिंदी नगरपालिकेच्या वतीने आमदार समीर कुणावार यांच्या विशेष प्रयत्नातून महाराष्ट्र शासनाच्या 10 कोटींच्या विशेष निधीतून कबड्डीचे माहेरघर असलेल्या शहरातील क्रीडांगणाची अनेक दिवसांपासूनची गरज पूर्ण करण्यासाठी नेहरू विद्यालयाच्या मोठ्या मैदानावर भव्य क्रीडांगण उभारण्याचे नियोजन करण्यात आले होते. सर्व शासकीय नियमानुसार सोपस्कार आटोपून 7 वर्षांपूर्वी प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. 2 वर्षात बहुतांश काम पूर्ण झाले. मात्र झालेल्या बांधकामात अनेक चुका आहेत. उदाहरणार्थ, मागील 7 वर्षांपासून क्रीडांगणाला असलेल्या 2 प्रवेशद्वारांपैकी एक प्रवेशद्वारात शाळेचे बाथरूम असल्याने ते बंदच आहे. क्रीडांगणात लावलेला हायमॅक्स लाईट एका कोण्यात लावल्याने संपूर्ण मैदानात प्रकाश पडत नाही. येथे खेळाडूंना पिण्याच्या पाण्याची कोणतीही व्यवस्था करण्यात आली नाही. महिला पुरुष खेळाडूंना कोणतीही चेंजिंग रूम, बाथरूमची सोय नाही. याबाबत शहरातील खेळाडूंनी नाराजी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे क्रीडांगणातील केलेल्या अंतरसुविधा अबाधित राहण्यासाठी क्रीडांगणाला सर्वात महत्त्वाचे म्हणजे संपूर्ण संरक्षण भिंत असण्याचे गरजेचे होते. मात्र ही भिंत अद्यापपर्यंत झाली नसल्याने परिपूर्ण क्रीडांगण केव्हा खेळाडूंना उपलब्ध होणार, असा प्रश्न शहरातील नागरिकांना पडला आहे. निधी अभावी रखडलेले काम 7 वर्षांपूर्वी सुरू झालेले येथील नेहरू विद्यालयाच्या भव्य क्रीडांगणाचे काम 2 वर्षात बऱ्यापैकी पूर्ण झाले. मात्र त्यानंतर राहिलेले अपूर्ण काम मागील 5 वर्षे लोटले तरी अद्यापही पूर्ण झाले नाही. या क्रीडांगणाचे काम निधी अभावी रखडले असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे याकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून क्रीडांगणाचे काम पूर्ण करावे, अशी मागणी क्रीडाप्रेमींसह नागरिकांकडून होत आहे. संबंधित आस्थापनाला विचारणा केली असता निधीची कमी असल्याचे कारण समोर आले. सध्या जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून जिल्ह्यातीलच मंत्री असून शालेय शिक्षण खाते असल्याने अपूर्ण कामासाठी पालकमंत्री नगरपालिकेला अतिरिक्त निधी उपलब्ध करून देतील आणि कबड्डीचे माहेरघर असलेल्या सिंदी शहरातील असंख्य खेळाडू आणि क्रीडाप्रेमींचे भव्य क्रीडांगणाचे स्वप्न प्रत्यक्षात आणतील, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.